उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल जो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू
संवादामध्ये हार्दिक असं स्वागत. उमेद परिवाराच्या वतीने सातारा जिल्ह्यामध्ये नेहमीच सामाजिक जनजागृती, जाणीवजागृती आणि राष्ट्रीय कामामध्ये उमेद परिवाराचा नेहमी 100% सहभाग राहिलेला आहे. याला अनुसरूनच लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी नव्हे तर मतदान 100% करून घेण्यासाठी आपल्या मार्गदर्शक सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नागराजन मॅडम यांच्याकडे स्वीप कक्षाचा जिल्ह्याच्या त्या नोडल अधिकारी आहेत आणि 16 मार्चपासून जेव्हापासून आचारसंहिता लागू झाली तेव्हापासून स्वीप कक्षामार्फत विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उमेद परिवाराच्या वतीने, उमेद परिवार हा आपला ग्रामीण भागामध्ये अगदी कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यांपर्यंत पोहोचलेला आहे. 22,000 बचत गटांच्या माध्यमातून जवळपास 2,31,000 महिला अर्थात तितक्या कुटुंबांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. या माध्यमातून मागील लोकसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यात जे मतदान झालेलं होतं त्याचं प्रमाण कमी होतं आणि ते मतदानाचं प्रमाण वाढावं आणि लोकशाही अधिक बळकट व्हावी या दृष्टीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांनी गाव स्तरावर गृहभेटी तसेच बचत गटांच्या बैठका घेऊन याबाबत जनजागृती व्हावी आणि प्रत्येक महिलेने आणि कुटुंबातल्या प्रत्येकाने मतदान करावं यासाठी हा आजचा उपक्रम आयोजित केलेला आहे. मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय मॅडम यांचं उमेद परिवाराच्या वतीने आजच्या यूट्यूब लाईव्ह कार्यक्रमामध्ये सहर्ष असं स्वागत करतो आणि मॅडमना विनंती करतो की मॅडम आपण मार्गदर्शन करा.
सर्वांना नमस्कार. सर्वांना माहीत आहे की 7 मे रोजी निवडणूकचा दिवस आहे, इथे मतदानचा दिवस आहे सातारा पूर्ण जिल्ह्यामध्ये. आता गेल्या काही महिन्यापासून आपल्या जिती पण बचत गट सोबत जिती पण महिला आहे, जिती ताई आहे, सर्व जणांनी इतकी छान काम केलेलं आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये मी खूप अभिमानापणे सांगते की पूर्ण जिल्ह्यामध्ये नवीन मतदार जे आहे त्यापैकी 60,000 फक्त महिला होते.
याचा हे अर्थ आहे की जिथे पण आपला महिला बचत गट आहे, बचत गटच्या मेंबर्स आहेत आणि जिथे पण आपलं CRPs आहे, उमेदच्या CRPs, उमेदच्या पूर्ण टीम आहे, तुम्ही सगळे लोकांना इतकी छान काम केलेलं आहे की नवीन मतदार जिथे पण आहे सातारा जिल्ह्यामध्ये, त्यापैकी 60% जो आहे, जो आपका जवळपास 60,000 महिला नवीन वोटर्स जॉईन झालेली आहे. तो ये मी सर्व ठिकाणी खूप अभिमानपणे सांगते. आता नवीन मतदार नोंदणीचा कार्यक्रम झाला, आता जनजागृतीचा पण कार्यक्रम झाला, पण आता शेवटीचा जो 4-5 दिवस आहे, फक्त 3 दिवस आहे आपल्याकडे, याच्यामध्ये आता महत्त्वपूर्ण काय आहे? महत्त्वपूर्ण आहे की आता गृहभेटी करून त्यांना प्रोत्साहित करायचे आहे की तुम्ही 7 मे रोजी तुमच्या 5 मिनिट द्यावा आणि मतदान करण्यासाठी तुम्ही प्लीज पोलिंग स्टेशनमध्ये यावं. तर याच्यासाठी मला तुम्हाला फक्त हाही सांगायचं आहे की एक तो लोक तुम्हाला विचारणार की मतदान काय करायचं आहे, कशासाठी करायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला हाही सांगायचे आहे की एक तो आपण भारताचा नागरिक आहात, या आपला ड्युटी आहे, आपलं कर्तव्य आहे की आम्हाला वोट करायचे आहे. दुसरा हे विषय आहे की जर तुम्ही वोट केले तेव्हाच हे सरकार जो आहे तुमच्या हक्काचं सरकार असणार, तेव्हाच ह्या सरकारला तुम्ही सांगू शकणार की मी तुम्हाला वोट केले, की मी हे निवडणूकमध्ये भागीदार होते आणि माझ्या ये मागणी आहे, ये मागणी आहे, आम्हाला हे द्यावा. नाही तर पण तुम्ही शासनच्या खूप मतलब हम सभी लोग शासन का खूप ये बेनिफिट्स भी लेते हैं आणि त्याच्या खूप फॅसिलिटीजचा पण वापर करतात. पण जोपर्यंत आपण निवडणूकमध्ये सहभाग होणार नाही तोपर्यंत आपण सरकारवर असा हक मतलब हक जताना शकणार नाही. अशा पण एक वेळ होता, तुम्हाला माहीत आहे की अशा पण एक टाइम होता आझादीच्या पूर्वी, जेव्हा महिलाला, त्यावेळेला महिलाला का क्या पुरुषला पण वोट करायचा अधिकार नव्हता. बहुत थोडे लोगों को जो ज्याच्याकडे असे प्रॉपर्टी असतात या फिर ज्याच्याकडे पैसे असतात, फक्त त्यांनाच, मतलब पॉप्युलेशनच्या फक्त 1% लोकांकडेच मतदान करण्याचा हक होता. महिलाला मतलब एकदम वोट न होता वोट करने का. तो जोपर्यंत महिला के पास ये हक ना होता तेव्हा महिलाच्या जिथे इश्यूज आहे, जिथे अडचण आहे, वो सुनने को भी कोई भी नहीं था. त्यावेळेला तुम्ही महिलाकडे प्रॉपर्टी भी नहीं रख सकते थे, महिला शिक्षण पण घेत नव्हता, कारण महिला के पास वोट करने का अधिकार नहीं था, तो महिला को कोई सुनता भी नहीं था. आता बघा, तुम्ही जितकी पण इलेक्शन झालेलं आहे, जिती पण तुम्ही रॅली ऐकत आहे, जिती पण तुम्ही नेताला ऐकत, जिती पण शासनाच्या योजना आहे, सर्व ठिकाणी महिलाला प्राधान्यता आहे. एक तर आहे की महिला आपला 50% लोकसंख्या आहे, पण हे पण बात खरा आहे की सर्व पार्टीसाठी, सर्व नेतासाठी महिला जो आहे ही खूप मोठा एक शक्ती आहे. कारण महिला जो आहे खूप मोठा एक वोट देणार एक मतलब गट पण आहे. आणि याच्यामध्ये आम्हाला काय करायचे आहे की आपला तो आज ऐसा हो गया है की महिलाच्या सेफ्टी, महिलाचं शिक्षण, महिलाचं आरक्षण, महिलाच्या नोकरी, ये एक मुद्दा बन के सामने आया है. कारण आज आपल्याकडे ये हक्क आहे की तुम्ही तो सरकारच्या निवड करू शकता. ये हक जो आहे तुम्ही याच्या शक्ती तुम्ही ये वापरा आणि तुम्ही निवडणूकमध्ये पूर्ण सहभाग करा, ह्याच मला सांगायचे आहे. दुसरा विषय, तुम्हाला लोक असं सांगू शकतात की हे खूप काय म्हणतात, उशाचा काल आहे ना, उष्णाचा काल आहे, खूप असे गरमी आहे, आम्ही काय जायचं मतदान करायला.
उष्णता, टेम्परेचर.
तो याच्यामध्ये आम्हाला हे सांगायचे आहे की प्रत्येक 3019 जो पोलिंग स्टेशन आहे, प्रत्येक ठिकाणी मतदानाच्या पूर्ण सोयी सुविधा केलेला आहे. तिकडे पाणी, छत आणि चेअर्स, कुर्सी सर्वच असणार. तुम्ही तुमच्या जसे की वोटिंग कोणत्या तुमच्या पोलिंग स्टेशन आहे, तुमच्या एक गावामध्ये 3-4 पण पोलिंग स्टेशन असू शकतात, तर कोणत्या तुमचं केंद्र कोणते आहे हे पण तुम्ही बघायला एक तो तुमच्या सर्वाकडे BLO आहे, त्यांनी पण तुम्हाला असं स्लिप दिला असतील, नाहीतर एक आपका हे काय म्हणतात, प्रत्येक पोलिंग स्टेशनच्या समोर, प्रत्येक पोलिंग स्टेशनच्या बाहेर वो जो मतदान रोल आहे, मतदान यादी आहे तो पोलिंग स्टेशनचा, तो पण प्रिंट करून ठेवलेला आहे. नाही असलं तरी पण आपका एक वेबसाईट आहे electoralsearch.eci.gov.in. मी परत सांगते, electoralsearch.eci.gov.in. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या नावच्या अनुषंगाने पण सर्च करू शकता. तुमच्या नावच्या अनुषंगाने, तुमच्या जन्मतारीखच्या अनुषंगाने, मोबाईल नंबरच्या अनुषंगाने आणि या EPIC card, election card जे आहे त्याच्या अनुषंगाने पण तुम्ही सर्च करू शकता. आणि काहीच मदत पाहिजे तरी आपलं पूर्ण CRP, पूर्ण टीम, शासनच्या पूर्ण टीम तिकडे तयार आहे. तुम्ही हे बघून तुम्ही जरूर नक्की या आणि फक्त तुमचे 5 मिनिट द्यावा आणि वोट करण्यासाठी नक्की या. आणि हे मला तुम्हाला सांगायचं आहे की कोणी पण कोणासोबत पण तुम्ही असे मतलब त्याच्यामध्ये जास्त इमोशनल होऊ नये. आम्हाला कोणाच्या पण अशा पक्षपात करायचा नाही आहे. आपण शासनच्या एक हिस्सा आहात. शासनमध्ये जे काही पण आले तरी पण त्याच्यासोबत आम्हाला काम करायचं आहे. तो ये पक्षाला वोट द्या, त्या पक्षाला वोट द्या, ये सब काम करायचं नाहीये. निपक्षपणे फक्त तुम्ही मतदानाच्या तुमच्या निवडणूकमध्ये तुम्ही सहभागी व्हावा याच्या तुम्हाला हे करायचे आहे. आणि कोणासोबत पण असे आर्ग्युमेंट या असा वाद याच्यामध्ये तुम्ही भाग घेऊ नये. फक्त आपका बस ये तुम्हाला कळवायचं आहे, इसमें तुम्हाला लोकांना प्रोत्साहित करायचे आहे की तुम्ही घरून बाहेर या. पूर्ण सोयी सुविधा तुमच्या पोलिंग स्टेशनमध्ये पूर्ण सोयी सुविधाचा असे नियोजन केलेलं आहे. फक्त 5 मिनिटसाठी यावं आणि तुमचं मतदान करावं. फक्त हाच मला तुम्ही सर्वांना सांगायचं आहे.
हेच अनुषंगाने आज आपण सर्व भेटले, पण याच्यानंतर पण असं प्रत्येक माह या प्रत्येक 2 माहामध्ये एकदा आपण अशाहीच भेटते आणि चर्चा करते. आज आता 7 तारीख जो निवडणूक आहे याच्यासाठी आपण जुळलेला आहात. सर्वांना हेच निवेदन विनंती राहील की तुम्ही तुमच्या जिती पण तुमच्या गावात जिती पण कुटुंब आहे सर्वांना तुम्ही प्रोत्साहित करा की 7 तारीख जो आहे ये सुट्टीचा दिवस नाही आहे, ये हक्क बजावण्याचा दिवस आहे आणि तुमच्या हक्काचा बजवा आणि त्याचा वापर करा. हेच मला सांगायचे आहे सर्वांना. हेच तुम्ही सांगा की 7 तारीखला या पुढे आणि मतदान करा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अतिशय सविस्तर असं आपण मार्गदर्शन केलेलं आहे. माझी या निमित्ताने आपल्या उमेद परिवारातील सर्वांना विनंती आहे की आपण काही गोष्टी करायच्यात आणि काही गोष्टी टाळायच्यात. ज्या गोष्टी करायच्यात त्याच्यामध्ये 100% कुटुंबांना आपण 7 तारखेपर्यंत किमान 2 वेळा व्हिजिट करणं आवश्यक आहे. गृहभेटी केल्यानंतर आपल्या परिवारातील तो उमेद परिवारातील सदस्य असो अथवा नसो, परंतु त्याला त्याबाबत त्याची जागरूकता निर्माण करायची, त्याच्यासोबत विनंती वजा त्याला आपण आवाहन करायचंय की आपण मतदान करावं म्हणून. आणि बऱ्याच वेळा आर्ग्युमेंट होत असते, मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे आर्ग्युमेंट न करता अतिशय नम्रपणे आपण त्याला मतदान करण्यासाठीचं आवाहन करायचंय. सोबत आपलं ओळखपत्र असेल तर अतिउत्तम, नसेल तर किमान आपण आपल्या अंगणवाडी ताई किंवा गावातला ग्रामसेवक, ग्रामपंचायतचा कर्मचारी किंवा अन्य कुणी जो एक सरकारी कर्मचारी असेल तो असेल तर उत्तम, नसेल तर आपले गटाचे अध्यक्ष, सदस्य, सचिव आणि CRP ताई यांनी मिळून जा, परंतु आपल्या उमेद परिवाराच्या वतीने 100% गृहभेटी होतील अशा प्रकारचं नियोजन आजपासून आपण कालपासूनच काम सुरुवात केलेली आहे, परंतु आपण आता वेग वाढवणं गरजेचं आहे. आज 3 तारीख आहे, 3 तारीख, 4 तारीख, 5, 6 आणि 7 या 4 दिवसांमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये न चुकता 100% घरं एकदा, दोनदा, तीनदा व्हिजिट केल्याशिवाय हा मतदानाचा टक्का वाढणार नाहीये. आपण मतदार यादीमध्ये एखाद्याचं नाव जर नसेल तर तशा प्रकारची कल्पना BLO आणि संबंधितांना द्या, तलाठी आणि इतर जे मतदानाशी संबंधित कर्मचारी आहे त्यांना द्या. परंतु कृपया करून कुणीही हुज्जत घालू नये आणि वाद करू नये. आपण कुठल्याही प्रकारची आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्या. सध्या अतिशय संवेदनशील वातावरणामध्ये आणि पारदर्शी वातावरणामध्ये निष्पक्षपणे निवडणुकीचं वातावरण आहे, ते कृपया कुणीही दूषित करू नये. अन्यथा जर कुठे तक्रार झाली तर संबंधितांवर पोलीस गुन्हे दाखल होतात. आपल्याला कोणालाही उमेद परिवारावर एकावरही असं कोणी बोट दाखवू नये याची दक्षता घ्या. आपण सर्वजण आतापर्यंत निपक्ष राहिलेलाच आहात, इथून पुढे सुद्धा आपण निपक्ष राहायचंय. कुणी जर असा प्रकार आढळला आणि जर वैयक्तिकरित्या पोलीस गुन्हा दाखल झाला तर त्याला उमेद परिवार जबाबदार राहणार नाही, ती त्याची वैयक्तिक जबाबदारी राहील, याची दक्षता घ्या. आम्ही एक रिपोर्ट सुद्धा आपल्याला रिपोर्टचा फॉर्मॅट शेअर केलेला आहे. त्या फॉर्मॅटमध्ये डेली आपण ज्या गृहभेटी घेत आहात त्या गृहभेटींची संख्या, मतदारांची संख्या इत्यादी तपशील आहे. तो आम्हाला डेली त्याचा रिपोर्टिंग करा. याशिवाय मतदानाच्या दिवशी म्हणजे प्रत्यक्ष 7 मे या दिवशी सकाळी 7 वाजता मतदान सुरू होत आहे. या मतदानाच्या दिवशी आपण स्वतः आपल्या उमेद परिवारातले 2,31,000 लोकांनी न चुकता एकाही आपल्या सदस्यांनी स्वतःचं मतदान अगोदर करून घ्या. यासोबतच आपल्या कुटुंबातल्या इतर सदस्यांचं जे मतदार आहेत त्यांचं सुद्धा मतदान करून घ्या. आपले शेजारी पाजारी आसपासचे या सगळ्यांचं मतदान करून घ्यायचे आणि 9 वाजता, 11 वाजता, 1 वाजता, 3 वाजता आणि संध्याकाळी 5 वाजता अशा प्रत्येक वेळेस मतदान केंद्रावर जाऊन जे राहिलेले मतदार आहेत त्या मतदारांच्या पुन्हा व्हिजिट करणं आवश्यक आहे. जे झालेलं मतदान आहे त्यांच्याकडे पुन्हा रिपीट जायचं नाही. परंतु एखादं घर असं असेल की त्या घरामध्ये 4 मतदार आहेत, दोघांचं मतदान झालेलं आहे आणि दोघांचं मतदान राहिलेलं आहे, तर त्या घरी मात्र पुन्हा आपल्याला जावं लागेल. आणि हा मतदानाचा टक्का निश्चितपणे चालू वर्षी मागील 2019च्या दोन्ही निवडणुकांपेक्षा चालू वर्षी निश्चितच आपला उमेद परिवार असेल आणि गाव स्तरावरचे सर्व अधिकारी कर्मचारी असतील यांच्या सहकार्याने वाढेल. या कामी, या राष्ट्रीय कर्तव्यामध्ये उमेद 100% मॅडम तन मन धनाने डिवोशनली सहभागी होत आहे, याचा मला अभिमान आहे. आणि या कामी राष्ट्रीय कर्तव्यामध्ये आम्ही सगळेजण निश्चितच फार मोठा वाटा उचलणार आहोत. आपल्या सर्वांना हा एक फार मोठा जगातल्या सगळ्यात मोठा लोकशाहीचा जगातला सगळ्यात मोठा उत्सव या निमित्ताने होत आहे. या संपूर्ण उत्सवासाठी, या राष्ट्रीय कर्तव्यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बाळगू लोकशाहीचा अभिमान, चला करू मतदान.
आपली लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी तुम्ही सुद्धा पुढाकार घ्या. मुख्य.